नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची एड्युकेटर श्वेता चंदनकर तुम्हा सर्वांचे Global Online YouTube चॅनलवर स्वागत करते. CTETच्या परीक्षेसाठी Global Online तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक कंप्लीट कोर्स, ज्यात पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही असणार आहे आणि या सिरीजमध्ये आपण संपूर्ण मराठी व्याकरण शिकणार आहोत. आणि आज आपण या सिरीजमध्ये बघणार आहोत विभक्ती आणि विभक्तीचे प्रकार आणि त्याचे काही MCQ प्रश्न. जर तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 ची बॅच घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. आम्ही या सिरीजमध्ये तुम्हाला देणार आहोत पूर्ण अभ्यासक्रमाचे video lectures, live plus recording video lectures, पूर्ण अभ्यासक्रमाचे नोट्स जे PDF स्वरूपात असतील आणि ते तुम्हाला प्रिंट करावे लागेल किंवा तुम्ही PDF मध्येही वाचू शकता. प्लस 50 अधिक मॉक टेस्ट, 50 अधिक मॉक टेस्ट आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. त्यानंतर पूर्ण अभ्यासक्रमाचे MCQ notes, जे PYQ questions आणि आम्ही सेट केलेले क्वेश्चन्स असतील. आणि ही फीज आहे, या कंप्लीट कोर्सची फीज आहे फक्त 3000 रुपये. जर का तुम्हाला पेपर 1 किंवा पेपर 2 वेगवेगळं घ्यायचं असेल तर ते तुम्हाला 2000 रुपयामध्ये, प्रत्येकी 2000 रुपयामध्ये मिळेल. ही बॅच विकत घेण्यासाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करू शकता किंवा Global Online ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून तिथून बॅच तुम्ही विकत घेऊ शकता. भाषा 1 आणि भाषा 2 याचा अभ्यासक्रम आता आपण बघूयात की भाषा 1 आणि भाषा 2 हे प्रत्येकी 30 प्रश्न असतात आणि ते 30 गुणांसाठी विचारले जातात. त्यात 2 परिच्छेद असतात, एक उतारा असतो आणि एक दुसरा उतारा गद्य असते किंवा नाटक असते किंवा कविता असते आणि त्यामध्ये आकलन, अनुमान, व्याकरण आणि शाब्दिक क्षमता यावर प्रश्न असतात. गद्य उतारा साहित्यिक असतो, वैज्ञानिक असतो, कथात्मक असतो किंवा चर्चात्मक असू शकतो, पण शक्यतो जास्तीत जास्त व्याकरणावर प्रश्न विचारले जातात जर का उतारा असेल तर, आणि गद्य कविता वगैरे असेल तर त्यावर कवितेवरचे प्रश्न विचारले जातात. त्यानंतर आपण आज बघणार आहोत विभक्ती. विभक्ती काय आहे? वाक्यात जे शब्द येतात ते त्यांच्या मूळ स्वरूपात जसे तसे सामान्यतः येत नाही. वाक्यात वापरताना त्याच्या स्वरूपात बदल करावा लागतो. उदाहरण, शेजारी, मधु, रस्ता, कुत्रा, काठी, मार असे शब्द एकापुढे एक ठेवल्याने काही बोध होत नाही. या शब्दसमूहाला वाक्य म्हणता येत नाही. आता तुम्हाला तरी समजलं का शेजारी, मधु, रस्ता, कुत्रा, काठी, मार हे आत मी काय म्हणू इच्छित आहे? नाही ना? तर ते वाक्य पूर्ण होण्यासाठी आपल्याला काय कसं वाक्य करावं लागेल तर शेजाराच्या मधुने रस्त्यात कुत्र्याला काठीने मारले अशा स्वरूपात जर का मी शब्दरचना केली तर ते तुम्हाला बरोबर समजेल. तर यात काय झालं, शेजारीच्या समोर चा लागला, मधुच्या समोर ने लागला, रस्त्याच्या समोर त लागला, कुत्र्याच्या समोर ला लागला, काठीच्या समोर ने लागला आणि मारच्या समोर ले लागला. त्यामुळे हे काय आहे तर हे प्रत्यय आहे, विभक्ती प्रत्यय आहे. आणि विभक्ती प्रत्यय लागण्याच्या आधी ते काय होतं, ते सामान्य स्वरूपात होतं. तर वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवण्यासाठी नाम किंवा सर्वनामाच्या स्वरूपात जो बदल होतो त्यास काय म्हणतात, विभक्ती. बदल कसला, जो आपण आता मधुने रस्त्यात कुत्र्याला काठीने मारले हा बदल केला तो बदल. आणि हे जे आहे शेजारी मधु रस्ता कुत्रा काठी मार हे काय आहे, हे सामान्य स्वरूपात आहे.
त्यानंतर प्रत्यय. आता हे जे आपण चा ने त ला हे जोडलं विभक्ती, ते प्रत्ययच आहेत आणि प्रत्यय लावायच्या आधी ते काय होतं? सामान्य रूपात होतं. हेच इथे सांगितलेलं आहे. जसं की रस्ता कुत्रा हे काय आहे? सामान्य रूपे आहे आणि रस्त्यात आणि कुत्र्याला हे काय आहे? हे विभक्तीचे रूपे आहे. हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. यानंतर तक्ता बघूया आपण. विभक्ती कशा असतात? विभक्ती ह्या 8 प्रकारच्या असतात. त्यात प्रत्यय लागलेले असतात. प्रत्यय हे एक वचन आणि अनेक वचन असे असतात आणि त्याचं काय असतं? कारकार्थ असतं. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. तर प्रथमाचं तर एक वचन अनेक वचन काही नाहीये, त्याचा कारकार्थ कर्ता आहे. द्वितीयाचा प्रत्यय आहे सलाते सलानाते. तृतीयाचा आहे नेशी ने ई ही शी. चतुर्थीचा आहे सलाते सलानाते. पंचमीचा आहे ऊन हून ऊन हून. षष्टीचा आहे चाचीचे चा चाचीचे चा. सप्तमीचा आहे तय्या तय्या आणि संबोधनाचं काय आहे? नो. आता याचा कारकार्थ आपण बघूया. प्रथमाचं काय आहे तर कर्ता. याच्यावर प्रश्न विचारले जातात. हा तक्ताच खूप महत्वाचा आहे. हा तक्ता आपल्याला शिकावा लागेल, आठवण ठेवावं लागेल ते पण व्यवस्थितपणे. द्वितीयाचा कारकार्थ काय आहे तर कर्म. तृतीयाचं करण आणि चतुर्थीमध्ये संप्रदान, पंचमीमध्ये अपादान, षष्टीमध्ये संबंध दर्शवणार आहे, सप्तमीमध्ये अधिकरण दर्शवणार आहे आणि संबोधनात संबोधन दर्शवणारा आहे. त्यानंतर आपण बघूया तर कारकार्थ म्हणजे काय. वाक्यात नाम किंवा सर्वनाम जेव्हा क्रियापदाशी संबंध असतात त्यांना कारकार्थ म्हणतात आणि क्रियापदा शिवाय जेव्हा इतरांशी संबंध त्याचा येतो तेव्हा त्याला उपपदार्थ म्हणतात. विभक्तीचे 8 कारकार्थ आहेत, आपण आताच बघितले. कर्ता, कर्म, करण म्हणजे साधन, संप्रदान म्हणजे दान भेट, अपादान म्हणजे वियोग किंवा दुरावा, अधिकरण म्हणजे स्थळ वेळ आणि संबोधन म्हणजे हाक. हे सगळं आपल्याला लक्षात ठेवावं लागणार आहे. आता बघूया प्रथमा. प्रथमाचे उदाहरण दिलेले आहे, दूध 20 रुपये लिटर मिळते, बंटी गाय बांधतो. यात काय आहे ते कर्ता कारकार्थ दाखवलेला आहे. द्वितीयामध्ये पोलिसाने चोरास पकडले, मी सहलीला चाललो, चला नाते, चला नाते त्याचं काय होतं? प्रत्यय होतं. तृतीया साखर किलोने मिळते, ती 4 इंचांनी कमी भरते, तर नेशी तृतीया. चतुर्थी सागराला भेटते आणि खेळायला जाते, चला नाते. द्वितीया आणि चतुर्थी यामध्ये याचे प्रत्यय सारखे आहेत पण त्याचे कारकार्थ वेगळे आहेत. पंचमीमध्ये हून हून, षष्टीमध्ये ती काकांची मोटर आहे, ती मुलांची आहे, ची. हे आपल्याला काय करायला लागणार आहे? लक्षात ठेवावं लागणार आहे. त्यानंतर सप्तमी. सप्तमीमध्ये काय आहे? तो गावी गेला, मी संध्याकाळी अभ्यास करतो, तो गणितात कच्चा आहे, त्याने वाद्यात ठेका धरला, तर हे काय आहे? हे सप्तमी आहे. त्यानंतर संबोधन. संबोधन काय असतं? जे नामाने हाक मारली जाते त्याला संबोधन असे म्हणतात. संबोधनाला अनेक वचनात प्रत्यय लागतात पण एक वचनात लागत नाही. मुलांनो रांगेत उभे राहा, रामा पाणी आण. रामा पाणी आण हे काय आहे? हाक देत आहोत आपण त्यांना, म्हणून ते संबोधन.
त्यानंतर आपण प्रश्नाकडे वळूया. पहिला प्रश्न आहे, तृतीय विभक्तीचा कारकार्थ आहे. आत्ताच आपण तक्त्यात बघितलं होतं तृतीय विभक्तीचा कारकार्थ काय आहे. बघा कसं करायचं, कर्ता हा प्रथमाचा आहे, कर्मा हा द्वितीयाचा आहे आणि हा हा संबोधनाचा आहे. हे आपल्याला माहिती झालं आता तक्त्यातून. जर का आपल्याला तृतीयाचं लक्षात नसेल तर, नाही तर सरळच लक्षात असेल तर तृतीयाचं काय आहे, तृतीयाचं आहे करण. कारकार्थ काय आहे, करण आहे. प्रथमा विभक्तीचा कारकार्थ काय आहे, कर्ता. ते मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, कर्ता आहे. ठीक आहे. त्यानंतर विभक्तीचे मुख्य कारकार्थ किती, मुख्य कारकार्थ किती, याच्या आधीच मी तक्त्यात सांगितलं होतं किती आहेत, ते आहेत 8. 8 आहेत ते. कोणते? प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. त्यानंतर द्वितीय चतुर्थीचे विभक्तीचे प्रत्यय कोणते, मी आत्ताच सांगितलं तुम्हाला कोणते आहेत ते, ते आहेत सलानाते. दोन्ही त्याचे प्रत्यय सारखे आहेत. त्यानंतर पाचवा प्रश्न बघूया, ऊन हून ही कोणत्या विभक्तीची रूपे आहेत? चतुर्थीची तर नक्कीच नाहीये, द्वितीयाची पण नाहीये, कारण ते दोन्ही सारखे आहेत. पंचमी आठवा आठवा पंचमीचे आहे, पंचमीचे काय आहे तर ऊन हून. ठीक आहे. त्यानंतर आहे सहावा प्रश्न, तृतीया विभक्तीचे प्रत्यय कोणते? सांगा बघू तृतीयाचे कोणते आहेत. सलाते तर नाहीये, ऊन हून तर पंचमी, नेएशी. तृतीयाचं काय आहे? नेएशी. ठीक आहे. हे आपल्याला सगळं आठवण ठेवावं लागणार आहे, तक्ता बरोबर पाठ करावं लागणार आहे, तेव्हा जाऊन आपल्याला सगळं हे लक्षात राहील. त्यानंतर षष्टी. आता सांगा बघू षष्टीचं काय आहे. आत्ताच बघितलं आपण, नेयशी कशाचा आहे, तृतीयाचा आहे, सलाते द्वितीय आणि चतुर्थीचा आहे, ऊन हून हे पंचमीचं आहे. षष्टीचं काय राहील, चाचीचे राहील, चाचीचे. हे कशावरून आपण मी सांगू शकत आहेत, कारण मला तक्ता व्यवस्थित पाठ आहे, तक्ता मी शिकलेली आहे, तर तुम्हाला पण ते शिकावं लागेल, ते त्या तुम्हाला पण आठवण ठेवावं लागेल. ठीक आहे. त्यानंतर सप्तमी विभक्तीचे प्रत्यय कोणते, सप्तमीचे सांगा बघू. हे तर द्वितीयाचे झाले, हे नेयशी तृतीयाची झाली, ऊन हून पंचमीचे झालं, तर काय येईल, तय्या येईल, सप्तमीचं तय्या. हे असं आपल्याला आठवण ठेवावं लागणार आहे. आता विचारलं इथं चा ची चे चे प्रत्यय कोणते, सॉरी चा ची चे कोणत्या विभक्तीचे रूपे आहेत, सांगा बघू. चाचीचे कोणत्याचे आहेत, चतुर्थीचे काय आहे, सलानाते, पंचमीचे काय आहे, आठवा, बर, चाचीचेच काय आहे तर षष्टी आहे, पंचमीचं आहे ऊन हून. ठीक आहे. त्यानंतर आहे आपण दहावा प्रश्न बघूया, नी शी ई ही कोणत्या विभक्तीचे रूपे आहेत, नी शी ई सांगा बघू. चतुर्थीचे तर नक्कीच नाही आहे, कारण चतुर्थीचा आता आपल्याला पाठ होऊन गेला आहे. चतुर्थीचं आहे सलाना ते. तर नि ई शीचे काय असू शकणार? तृतीया. निशेचं काय आहे? तृतीया आहे. हे काय अनेक वचनातलं तृतीयाचं विभक्तीचं रूप आहे. यासाठी आपल्याला काय करावं लागेल? यासाठी आपल्याला तक्ता व्यवस्थित आठवण करावं लागेल. यासाठी आपल्याला काय करावं लागणार? यासाठी आपल्याला करावं लागणार आहे, हा तक्ता बरोबर लक्षात ठेवावा लागणार आहे. तो तक्ता मी पहिल्या स्लाइडमध्ये दिलेला आहे. हा व्यवस्थित आठवण करावं लागेल, शिकावं लागणार आहे, तेव्हा जेव्हा आपण ह्या पूर्ण प्रश्नांचे उत्तर लक्षात ठेवू शकू. मला खात्री आहे तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ खूप आवडला असेल. जर का तुम्हाला हा आवडला असेल किंवा तुम्हाला उपयोगी ठरला असेल तर तुम्ही ही बॅच घेण्यासाठी खालील नंबरवर व्हॉट्सॲप करू शकता किंवा global online app play स्टोअरवरून download करू शकता. धन्यवाद.